शब्दांची वर्षाराणी या पुस्तकातून कवयित्री सौ वर्षा पटले राहांगडाले कविता संवाद संपला. वाटलं नव्हतं कधी मला आपल्यातील संवाद संपेल. वाटलं नव्हतं कधी मला आपल्यातील संवाद संपेल. मला तर वाटलं होतं आधी तुझ्या सोबतीने मी अवघे जग जिंकेल. तुझ्या सोबतीने मी अवघे जग जिंकेल. काय मागितले होते मी तुला आपुलकीचे दोन शब्द फक्त. काय मागितले होते मी तुला आपुलकीचे दोन शब्द फक्त. पण आला नात्यात दुरावा अन तू झालास नुसता सक्त शक्त. तू झालास नुसता सक्त शक्त. तो प्रेमाचा वाहणारा झरा इतक्यात आटला असं वाटतंय. तो प्रेमाचा वाहणारा झरा इतक्यात वाटला असं वाटतंय. आणि नात्यातील स्नेहाच्या तारा त्याही आता तुटल्या वाटतंय. त्याही आता तुटल्या वाटतंय. मग तुला नाही का काहीच वाटत गतकाळात डोकावून पाहावे. तुला नाही का काहीच वाटत गतकाळात डोकावून पाहावे. एकमेकासोबत घालवलेले ते क्षण पुन्हा आयुष्यात परत आणावे. पुन्हा आयुष्यात परत आणावे. कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नाही की तू माझ्याशी असा वागशील. कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नाही की तू माझ्याशी असा वागशील. बहाणे करून नेहमी बोलणारा तू एवढ्यात कसा मला टाळशील. एवढ्यात कसा मला टाळशील. मी हजारदा स्वतःला एकच प्रश्न विचारते, काय झाला गुन्हा बरे माझ्याकडून. मी हजारदा स्वतःला एकच प्रश्न विचारते, काय झाला गुन्हा बरे माझ्याकडून. काळजाला टोचते आणि तुझे बोलणे, माफ कर मला मी माफी मागते वाकून. माफ कर मला मी माफी मागते वाकून. संसारात मला सुद्धा तुझ्या बरोबरीने सा स्थान दे. संसारात मला सुद्धा तुझ्या बरोबरीने स्थान दे. चुकले असेल माझे काही तर हक्काने कान पकड माझे, पण जीवनभर संवाद मात्र सुरळीत चालू दे. जीवनभर संवाद मात्र सुरळीत चालू दे. संवाद संपला ही कविता. कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे ही विनंती.